नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता बघू शकता तुम्ही, आता बस स्टँडमध्ये आम्ही वाजवायला आलो आहे. बस स्टँडमध्ये बागलाण तालुक्याच्या म्हणजे सटाण्यामध्ये. तर आम्ही इथं आता बस स्टँडच्या जी जागा आहे बस स्टँडची, त्याच्या आवारातच आम्ही बँडची गाडी लावली आहे. तिथं मंदिर त्यांनी बनवून ठेवलं आहे. जेव्हा जिथं हे मंगल कार्यालय आहे का, त्याचा नवरदेव इथूनच निघतो. त्यांना दुसरीकडे जागाच नाही मंदिराची, मंदिर म्हणजे नवरदेव तयारी करण्याची जागाच नाही दुसरी मंदिर. तर म्हणून इथे खूप ट्रॅफिक होऊन जाते. आताचं डोकं लागून गेलं होतं, गाडी आपली पहिले तिथं लागली होती मित्रांनो. मग गाडी आता परत रिव्हर्स घेतली आणि कारण की येणाऱ्या बस जाणाऱ्या बस खूप येत होत्या, म्हणून आपण गाडी आता मागे घेऊन घेतली आहे. आणि तयारी झाली की आपण लगेच फास्ट निघून जायचं आपल्याला मंगल कार्यालयापर्यंत. तर कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग खूप घाई गडबडीचा होतोय, म्हणजे खूप ट्रॅफिकचा होतोय आज. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूला इतकी पुरं Bus Stand आहे. आणि नवरदेवाची तयारी झाली का लगेच 5 मिनिटात लगेच चालू करायचं आणि लगेच सरळ निघून जायचं आपल्याला, जास्त थांबायची गरज नाही आपल्याला. तर इकडे सुमित पण आलाय, बघू शकता तुम्ही. तो पण ब्लॉग बनवतोय वाटतं. काय ब्लॉग चालू आहे? तर आता तो काय मालेगावून आलाय मित्रांनो. मालेगावून आला ना? केव्हा निघाला होता?
मी काय 11:30ला.
हा का? बरं, जेवण झालं?
जेवण हा घरूनच करून आलो जेवण.
हो का? इथं बी करावं लागेल ना आपल्याला?
हा, मग ते तर आपल्याला वो तो हमारा हक है होतो.
हां, ऐसा. तरी बघू शकता मित्रांनो, इथं Bus Stand आहे, खूप गाड्या आहेत. सटाणा डेपो म्हणजे पूर्ण डायरेक्ट कुठे बी जा तुम्ही, अशा गाड्या आहेत. एक एक सेकंदावर 5-5 मिनिटावर गाड्या आहेत.
आपण सटाण्यामध्ये आलेलो आहोत, पोहोचलेलो.
तो बघा मित्रांनो, ब्लॉगिंग करतोय तो.
आणि या साईडला बघू शकता सेटअप वगैरे सुरू आहे, सेटअप वगैरे करत आहेत. आणि आपण आता Bus Stand वर आहोत सटाण्याच्या. इकडे बघू शकतात Bus Stand आणि Bus Stand वरच बँडची गाडी पण उभी आहे या साईडला.
आणि मित्रांनो, या वातावरणाला काय करायचं, एकदम बोगस वातावरण आहे मित्रांनो 2 दिवसापासून. कालचं डायरेक्ट आजचं डायरेक्ट पाऊस पडला काल, माहिती आहे का? आणि आज असं वातावरण आहे की डायरेक्ट पुरं अंग दुखतंय, माहिती आहे का पूर्ण. चला मित्रांनो, आता वाजूया. आणि जनरेटर पण चालू झालं आहे आणि आता लगेच आपण घाई घाईत वाजायचं आणि घाई घाईत निघायचं आणि घाई घाईत घरी जायचं आहे. चला.
जय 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 श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव. पावन मूर्ति तुम शरणागत पावे, सुख संपत्ति सब भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, ऐसा नंदन विश्व सुख गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. कथा शुभ रीति जैसे जुड़ गई मेरी कहानी से, प्राणों को आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.
तर मित्रांनो, फायनली आपली आजची ऑर्डर झाली आहे आणि सटाण्यामध्ये होती. बरेच कलाकार आले होते आपले बघण्यासाठी. बँड गेले सगळे निघून, बँड बंद झाला. काही काही मध्ये गेले असतील आणि आपले काही काही टिमकीवाले गेलेत वरती जेवणासाठी, जास्त भूक लागून गेली वाटतं त्यांना. आणि आपले सौरभ दादासुद्धा आले होते. ओळखता ना आपण? नाही का कॉलेजवर वाजवलं होतं बा, ते कोणतं जैन कॉलेज होतं ना, फार्मसी कॉलेज होतं ना, तिथे पॅडवाले होते बरं का. म्हणजे गणपती आणि नवरात्र त्यांनीच वाजवलं होतं आपल्याकडे. तर ते पण आता इथं आले होते बघण्यासाठी, आपल्या सटाण्यामध्ये राहतात ते. तर बाकी काय चाललं मग तुमचं?
बाकी काही नाही, एकदम मजेत.
व्यवस्थित?
सर्व तुमच्याकडे.
हो का? आमचं काही नाही, हे असंच धंदा पाणी व्यवस्थित पाहायचं फक्त बस. त्यांना माहिती आहे मी काय करतो, नाही का? मेहनत करतोय ना, का नाही करत, का रिकामा फिरतोय सांगा. <laughs> तर ठीक आहे, आता लग्न लागल्यासपर्यंत थांबतो आम्ही, मग निघावं लागेल ताराबादला. पुढची ऑर्डर आपल्याला अंतापूरला आहे, पण ते केव्हा आहे बघावं लागेल मित्रांनो, ते बघून सांगतो मी तुम्हाला पुढे. इथं गाडीचं काही अडचणी नाही इथं?
नाही, काय प्रॉब्लेम.
चला वरती जाऊ, चला जेवण वगैरे. हां चला ना, चला चला. ते आता मित्रांनो ते डॉगचं काय सांगत होते, ते कोणता डॉग होता ते?
पॉमेलियन. Love you.
उष्ट घेऊन आला, कोणाचं उष्ट आहे?
काय माहिती, तिथे सापडलं होतं मला.
धर्म. I hate you. <laughs> ते डॉगचं काय सांगत होता?
पॉमेलियन होतं.
पॉमेलियन व्हाईट कलरचा ना.
दिला आता एका मित्राला नागपूरला. हा,
मला पण डॉग घ्यायचं मित्रांनो, एक छोटं पिल्लं.
कोणाकडे असं?
तर कोणाकडे असेल तर, जास्त लांब पण नाही बरं का, जवळ आपल्या आसपास कसमाच्या पट्ट्यामध्ये कोणाच्याकडे असेल तर डॉगचं पिल्लं वगैरे. ते कोणतं कंपनी, कोणतं डॉग ते?
पॉमेलियन.
पॉमिलियन जातीचं येते ते असेल तर सांगा मला, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, घ्यायचं आहे मला. चला आपण आता वरती जाऊ, जेवणाच्या ठिकाणी काय आहे बघू.
रहा. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल.
नाही, एक नंबर कॅमेरा आहे आपला. आवडला का तुला कॅमेरा?
पुढचा घ्या ना, आवडं भारी मोबाईल.
अरे मी काय म्हणतो इकडे ना,
ओ साडू, उभं तर राहा, उभं राहा ना, काय म्हणाल ते.
काही एखादा काही शब्द बोलायचे का तुला? दोन एक शब्द बोलायचे का? मित्रांनो याला ओळखता का? हा टिमकी कलाकार आहे, टिमकी आर्टिस्ट दीपक नाव आहे त्यांचं. ते आता सध्या कोणत्या गाडीवर वाजताय माहिती आहे का? कोणत्या गाडीवर?
देव मामदार.
देव मामलेदार गाडीवर वाजतात ते टिमकी. ते आता सहज बँड बघण्यासाठी आले होते, त्यांना आपली गाडी दिसली म्हणून ते आले सहज भेटायला. तर ते काहीतरी दोन तीन शब्द बोलतील.
त्याने आपल्या गाडी वाजलं बी दादा.
बोला काहीतरी.
आपलं ते बा असं तर.
नमस्कार. नमस्ते. बस,
नमस्ते, जय श्रीराम, जय भीम.
धन्यवाद. तर मित्रांनो मी ऑर्डर वाजून घरी आलो आहे आणि हे बघा बँडची गाडी पण झाकून दिली आहे. आणि आता पल्सर घेऊन जातो आहे गावात. बॅगवर ठेवून दिली आणि फ्रेश होऊन खाली उतरलो आहे. हे बघा बँडची गाडी तर झाकली गेली संपूर्ण. आणि वातावरण तर असं वाटतंय कधी बी पाऊस पडू शकतो, म्हणून आपण बँडची गाडी झाकून दिली. तर आता मी चाललो आहे फ्रेश होऊन गावात, थोडंसं गावात चक्कर वगैरे मारतो.
पल्सर घेऊन जातो आहे. i20 बा कधीची चालवली नाही, खूप धूळ होऊन गेली. एका दिवशी आपण तिला धुवायला घेऊन जाऊ. तिच्यात थोडंसं काम आहे, ते आपल्याला काम करायचं आहे अगोदर, मग ती कुठं फिरवू शकतो आपण. तर ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि लाईक करून द्या बस. ओके, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए good bye, bye bye, take care.